पीपल्स रिपब्लिकन पक्ष हा महायुतीचा घटक पक्ष आहे, त्यामुळे आम्हाला सत्तेत वाटा मिळायला हवा. तसेच विधानसभा निवडणुकीत आम्हाला योग्य जागा दिल्या नाही तर आम्ही तीस जागा लढू, असे पी आर पीचे राष्ट्रीय अध्यक्ष जोगेंद्र कवाडे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. पी आर पीच्या उच्चाधिकार समितीच्या बैठकीचे आयोजन येऊर येथे प्रदेश उपाध्यक्ष राजाभाऊ चव्हाण यांनी केले होते. जोगेंद्र कवाडे यापुढे म्हणाले की आम्ही महायुतीचे घटक आहोत. आता केंद्रात एन डी एचे सरकार आले आहे. या सरकारने शोषित, पीडित, कष्टकरी, शेतकरी यांच्या कल्याणासाठी भरीव कामगिरी करावी अशी अपेक्षा आहे. आता निवडणुका संपल्या आहेत. निवडणुकांमध्ये लोक एकमेकांचे विरोधक असतात, शत्रू नसतात. याचं भान ठेवून कुणीही दुखावणार नाही याची काळजी सत्ताधारी वर्गाने घ्यायला हवी, असं म्हणत आम्हाला सत्तेत वाटा हवा आहे. आता मंत्रिमंडळाचा विस्तार केला जाणार असल्याने आम्हाला एक कॅबिनेट आणि एक राज्यमंत्रीपद तसेच महामंडळामध्ये प्रतिनिधित्व द्यावे. आगामी विधानसभा निवडणुकीत चांगल्या जागा द्याव्यात, अन्यथा आम्ही तीस जागांवरती निवडणूक लढवू, असं देखील त्यांनी सांगितले. संविधान बदलण्याचा प्रश्नच निर्माण झालेला नाही. भाजपामधील काही लोकांनी याबाबत विधानं केली होती, त्याविरोधात आम्ही कारवाईची मागणी केल्यानंतर अशी विधाने करणाऱ्यांवरती भाजपाने कारवाई केली, असं देखील जोगेंद्र कवाडे यावेळी म्हणाले. तर या पत्रकार परिषदेस राष्ट्रीय कार्याध्यक्ष जयदीप कवाडे, गणेश उन्हावणे, चरणदास इंगोले, प्रमोद टाले, अजमल पटेल, कपिल लिंगायत, एन डी सोनकांबळे, अनिल तुरुकुमारे, विजय वाघमारे, आनंद कडाळे, नागसेन क्षीरसागर, रत्नाताई मोहोड, मृणाल गोस्वामी, शमी खान, राजेंद्र हिवाळे, अशोक कांबळे, नंदकुमार गोंधळी उपस्थित होते.
आमच्या पीपल्स रिपब्लिकन पक्षाच्या उच्च अधिकार समितीची बैठक आज ठाण्यात होत आहे. येऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या संदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण अशा प्रकारची आमच्या पक्षाची बैठक आहे. धोरणात्मक निर्णय आजच्या बैठकीत घेतले जाणार आहे. यामध्ये आमचा पक्ष मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या शिवसेनेसोबत आमच्या पक्षाची आघाडी झालेली आहे. महायुतीचं सरकार आहे. हे असताना देखील सत्तेमधला उचित वाटा आमच्या पक्षाला मिळावा अशा प्रकारची अपेक्षा आमच्या पक्षाची आहे. मंत्रिमंडळाचा होणारा विस्तार, महामंडळ याच्यामध्ये योग्य प्रकारचं प्रतिनिधित्व आमच्या पक्षाला मिळावं अशा प्रकारची आमची अपेक्षा आहे. विधानसभेच्या निवडणुका, लोकसभेच्या निवडणुका प्रचंड मोठं काम केलं यांच्यासाठी, महायुती उमेदवारांसाठी. आणि या येऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आमच्या पक्षाच्या कोर कमिटीचा कोर कमिटीने स्वबळावर एकतीस विधानसभेच्या जागा महाराष्ट्रातून लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. अर्थात जेव्हा एकनाथजी शिंदे यांच्या शिवसेनेसोबत जी राजकीय चर्चा होईल किंवा महायुतीमध्ये जागा वाटपाचं जेव्हा चर्चा होईल त्यामध्ये आमच्या पक्षाच्या वाट्याला किती जागा येतात हे त्याचे निश्चित होईल, तेव्हा आम्ही तेव्हा आपल्याला सांगू. आमच्या पक्षाचं सदस्यता नोंदणी अभियान पंधरा ऑगस्टपासून सुरू होते आहे. त्यामध्ये शिवशक्ती, भीमशक्ती, आशीर्वाद महायात्रा राज्यातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये राबवली जाणार आहे आणि त्या माध्यमातून राज्यामध्ये पक्षाची सदस्यता नोंदणी मोहीम सुरू केली जाणार आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे राज्यामध्ये अनुसूचित जाती, जमाती, ओबीसी आणि अल्पसंख्याक मुस्लिम समाज आणि स्त्रिया यांच्या यांना न्याय मिळेल अशा प्रकारची भूमिका राज्य शासनाने घ्यावी, अशा प्रकारची आमची अपेक्षा आहे. सरकार महायुतीचं म्हणजे आमचंच सरकार आहे, तेव्हा सरकारकडे आम्ही ज्या गोष्टीची मागणी केलेली आहे.